रोड मूवीज मराठीमध्ये फारशा झालेल्या नाही आहेत. काही आहेत ज्या ट्रॅव्हल फिल्म आहेत, जर्नीवर झाल्या आहेत, पण कंप्लीट अशी एक्सक्लुझिव्ह अशी रोड मूवी झालेली नाही आहे. सो ती ही श्री गणेशा आहे, ज्याला आम्ही कॅच लाईनच दिली की श्री गणेशा धमाल रोड ट्रिपचा आणि श्री गणेशा फॅमिली एंटरटेनमेंटचा. सो जॉनर नवीन आहे मराठीमध्ये, एंटरटेनमेंट नवीन पद्धतीने प्रेझेंट केलेलं आहे. नॉर्मल फिल्म आपण शूट करतो त्या आपण जनरली एक गाव असतं की गावात शूट करतो किंवा सिटीमध्ये शूट करतो आणि ठरलेले लोकेशन असतात. एक 10-15 गावातली लोकेशन असतात, सिटीतले 10-15 लोकेशन असतात. पण इथे जवळजवळ 90-95 लोकेशन्सवर आम्ही शूट केलेली फिल्म आहे. खूप एक्सटेन्सिव्ह असं शूटिंग हिचं झालेलं आहे. जसं जसं सिनेमाचं फ्लेवर किंवा स्टोरी चेंज होत जाते तसे तसे लोकेशन्स देखील बदलत जातात, त्यातलं क्लायमॅटिक कंडिशन्स म्हणा ते बदलत जातात. ही श्री गणेशामध्ये location is one of the character actually. हे कलाकार तर आहेत पण लोकेशन पण एक कॅरेक्टर आहे.
मध्ये बघायला गेलं तर तसंही बाप मुलाच्या नात्यावरची पण फिल्म म्हणता येईल याला. पण याच्यामधले जे बाप आणि लेक आहे ते एकमेकांच्या खोड्या करत करत प्रवास करत आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला ज्या पद्धतीने वाटत असतं ना की शेतीच्या बरोबर एक जोड उद्योग असावा, माझ्या घरच्यांचे कष्ट कमी व्हावेत, तसंच ह्यालाही वाटत असतं की आपला एक जोड उद्योग पाहिजे आणि आपल्यालाही उद्योगपती हे एक बिरुद आपल्याला मिळायला पाहिजे. म्हणून तो काय करत असतो की वडिलोपार्जित जी एक त्याची जमीन आहे त्याच्यातले 5-5 एकर 10-10 एकराचे तुकडे विकत असतो. मग कधी आपल्याकडे ज्या पद्धतीने लाटा येतात तसं की आता काय इमू पालन करा बुवा, आता काय कडकनाथ पाळा, आता काय ससे पालन करा, वेगवेगळे वेगळे त्या पद्धतीने हा करत असतो. आणि त्या प्रत्येक बुडलेल्या धंद्याला जे आहे ना तो त्या स्वतःच्या लेकाचं नाव देत असतो आणि पोराला त्याचा भयंकर राग असतो. नवीन धंदा केलाय त्यांनी, आता चालू करायचा आहे की त्याला काय आयुर्वेदिक साबण काढायचा आहे, तर त्याला सुद्धा त्यांनी लेकाचंच नाव दिलेलं आहे, त्याचा त्याला संताप येतो आहे तो. आणि एका शून्यापासून सुरू झालेला जो एक ताणलेल्या नात्यातला जो प्रवास आहे तो प्रवास संपे संपेपर्यंत ते ताणलेलं नातं जे आहे ते गोडाच्या ह्याच्यामध्ये रूपांतरित होत जातं. अशी ते त्या नात्याची जर्नीचा प्रवास आहे.
नवीन एक कॅरेक्टर तुमच्यासमोर घेऊन आलोय, टिकल्या नावाचं. त्याचं नाव खरं तर ॲक्च्युली सदानंद असं आहे, पण त्याचा बाप त्याला टिकल्या म्हणून चिडवतो. तो प्रेमाने म्हणतो पण त्याला असं वाटतं चिडवतो म्हणून. आणि त्याला वाटत असतो की बाप नेहमी चुकीचा डिसिजन घेत असतो आणि नेहमी चुकीचाच असतो. आणि त्याच्या एका महत्वाच्या डिसिजनमध्ये त्याचा एक बापाचा असा एक डिसिजन असतो की आपल्या पोराला, स्वतःच्या पोराला सुधारगृहात टाक. तर अशा पोराची मेंटॅलिटी पकडणं जो सुधारगृहात आहे आणि त्याच्यात कॉमेडी सुद्धा करणं, म्हणजे असं पण नाही की ते सिरियस व्हायला पाहिजे कॅरेक्टर, पण त्याच्यात फन, कारण फन व्हायला पाहिजे, एंटरटेन व्हायला पाहिजे लोक. आणि त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न केला की हा बॅलन्स करून वेगळं काम करू. आणि श्री गणेशा मला वाटतं त्याची एक सुरुवात आहे आणि त्या सुरुवातीला जर प्रेक्षकांनी तुम्ही जर सपोर्ट केला तर नक्की अजून नवनवीन प्रयोग आम्ही करू.
इझिएस्ट माध्यम आहे की आपण जे करतो ते लोकांपर्यंत पोहोचवायचं. सो दीपाली ही तेच करत असते. ती फूड ब्लॉगिंग वेगवेगळ्या ठिकाणी जाते, नवनवीन ठिकाणी फूड घेते आणि त्याच्याबद्दल ब्लॉग करते. सो तिच्या ह्या जर्नीमध्ये तिला हे दोन कॅरेक्टर्स मिळतात. याचं नाव टिकल्या आणि ते भाऊसाहेब पाटील, आणि त्यांच्यासोबत तिची जर्नी पुढे चालू होते, म्हणजे त्यांच्या जर्नीमध्ये ती जॉईन करते. तसंच त्यांच्या लाईफच्या जर्नीमध्ये पण ते थोडेसे कुठेतरी अडकलेले आहेत, त्रासलेले आहेत, वैतागलेले आहेत. दीपालीचाही तसाच काहीतरी पास्ट होता, तिची काहीतरी स्टोरी होती, तिच्या मानाने मोठी पण तशी छोटी, आणि ती त्यातून बाहेर आली आणि आता आयुष्य ती व्यवस्थित खुलासपणे, दिलखुलासपणे जगतीये. आणि या दोघांना ती थोडंफार त्या दिशेला नेते की जिथे कुठे तुम्ही अडकलात तिथून बाहेर निघून बघा, आयुष्य खूप सुंदर आहे. सो हेच ती त्यांना दाखवायचा प्रयत्न करत असते.
मी एकच सांगेल की हा चित्रपटाची कथा जी आहे ही एक फॅमिली कॉमेडी आहे, फॅमिलीसाठी चांगली आहे आणि एक व्हेज तडका म्हणता येईल त्याला, किती छान आहे, म्हणजे मिलिंदजींची आहे कथा. आणि माझा पण एक फर्स्ट मूवी असल्यामुळे तो माझा पण श्री गणेशा एक झालेला आहे.